उल्हासनगरमध्ये एक अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इथे एक 7 महिन्यांची गर्भवती असलेल्या अल्पवयीन मुलीचा गर्भपात केला गेला. त्यानंतर आरोपीने कोणालाही ही बाब कळू नये म्हणून हे भ्रूण गर्भ पुरल्याचा अतिशय धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संबंधित आरोपीने घराशेजारी राहणाऱ्या अल्पवयीन मुलीवर वारंवार जबरदस्ती केली आणि त्यामुळे ती अल्पवयीन मुलगी 7 महिन्यांची गरोदर राहिली. आरोपीला हे कळताच त्याने आणि त्याच्या नातेवाईकांनी या अल्पवयीन मुलीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. यानंतर तिचा 7व्या महिन्यात गर्भपात झाला. मात्र हा प्रकार कोणालाही समजू नये यासाठी आरोपींनी हा गर्भ एका ठिकाणी जाऊन जमिनीत पुरला. दरम्यान अल्पवयीन मुलीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना पोलिसांना याची माहिती मिळाली. आता पोलिसांनी आरोपी आणि त्याला साथ देणाऱ्या नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मुख्य आरोपीला मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली आहे. शिवाय गर्भपात करून त्यांनी जमिनीत पुरलं होतं ते गर्भ पोलिसांनी बाहेर काढलं आहे. त्याचे DNA sample घेतले आहेत.
दिनांक 24/2/2025 रोजी एक अल्पवयीन मुलगी दवाखान्यात ॲडमिट होती. तिच्या तक्रारीवरून ते शेजारीच राहणारा सागर ढमढेरे नावाच्या युवकानं ती अल्पवयीन असलेल्या माहीत असताना सुद्धा तिच्याशी जबरदस्तीनं शारीरिक संभोग केले व ती 7 महिन्याची गरोदर राहिली व तिला गर्भपात करण्यासाठी तिला गोळ्या दिल्या आणि तिचा गर्भपात केला. त्यामुळं त्याच्यावरती आणि त्याला जे सहाय्य करणारी त्याची सासू आणि तिचे नातेवाईक यांच्या विरुद्ध, सगळ्यांच्या विरोधात आपण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सागर ढमढेरे यास अटक केलेली आहे आणि त्यातला जो गर्भपात केलेला जो गर्भ आहे, हा गर्भपात आरोपीनं गर्भ ज्या ठिकाणी पुरला होता तो काढून त्याचं DNA sample काढलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.